नेरळ शहरात पाणी टंचाईने टोक गाठले होते. त्यामुळे अनेकदा नागरिकांनी नेरळ ग्रामपंचायतीवर मोर्चा देखील काढला होता. ही पाणी समस्या सुटणार तरी कधी, असा आर्त सवाल नागरिकांकडून अनेकदा उपस्थित केला जात होता. मात्र नेरळ ग्रामपंचायतीचे प्रशासक म्हणून सुजित धनगर यांनी नेरळ ग्रामपंचायतीचा कारभार हाती घेतला आणि पाणी टंचाईवर उपाययोजना करण्याचे प्रयत्न सुरू केले. नवीन पाणी पुरवठा योजनेला पूर्ण होण्यास अडचणी असल्याने नेरळकरांची तहान भागवण्यासाठी त्यांनी केलेले प्रयत्न अखेर फळास आले आहेत. सद्यस्थितीत नेरळकरांना दोन वेळा पाणी पुरवठा होत आहे. अखेरीस पाणी टंचाईची समस्या सुटली असल्याने नेरळकरांनी देखील सुटकेचा निश्वास सोडला आहे. तेव्हा शिवसेनेचे तालुका सचिव अंकुश दाबणे, माजी ग्रामपंचायत सदस्य जयवंत साळुंके, विभाग प्रमुख सुरेश राणे, सल्लागार किसन शिंदे, उपशहर प्रमुख पंढरीनाथ चंचे, संदीप जाधव, रामचंद्र खोलमकर यांनी नेरळ ग्रामपंचायत प्रशासक सुजित धनगर, ग्रामसेवक अरुण कारले व कर्मचारी यांची भेट घेत त्यांचे आभार व्यक्त केले आहेत. यावेळी सुजित धनगर यांनी नेरळ ग्रामपंचायतीचा प्रशासक म्हणून नेरळकरांप्रती आपली जबाबदारी पूर्णरित्या पार पाडण्याचा शब्द उपस्थितांना दिला आहे.